तर आपण त्या जगाकडं लक्ष देऊ नये. ब्रह्मा म्हणून सुखीजे का नीच म्हणून निंदिजे, परी जळू जो राखुंडी सारखा. एखाद्याने ब्रह्म तुला चांगला ब्रह्मसारखा आहे, करू दे. नीच चांडाल आहे, बोलू दे. तू कसा राहा, राखुंडी सारखा राहा. राखेला जाळा नाहीतर विझवा, काय फरक पडत नाही. म्हणून आपण तसं कोणाच्याकडे लक्ष द्यायचा? तुम्हाला असा बोलते, बोलू दे, काय फरक पडत नाही. कारण भगवंतच आपली परीक्षा घेतो. ज्यावेळेला तुमच्यावर लोक जळतात ना, त्यावेळेला तुम्ही समजा की आपली प्रगती. काय जळायचं काम येतं त्यांना? त्याचं कारण आहे की मला ते सर्व, म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. म्हणून या ठिकाणी आई गुण सांगितलेले, आई माऊली, आई माऊली तीन गुण पाहिजे बघा. आईचं दूध, आईचा संस्कार आणि शुद्ध बीज. या तीन गोष्टी एका ठिकाणी असल्या की मुलं नक्कीच चांगली होतात. आमच्या शाळेत धडा होता. एक मुलगा शाळेत जाणारा, एक दिवस त्याने पेन्सिल चोरून आणली. आणि पेन्सिल चोरून, तुमचे दृष्टांत, दृष्टांत आमचे नाही, शाळेतील दृष्टांत. पेन्सिल चोरून आणली, आईला दाखवली, आईने शाबासकी दिली. पेन्सिल आणली बरं, आईला शाबासकी दिली. दुसऱ्या दिवशी त्याने विचार केला, आपल्या चोरी करायला काय हरकत? पाटी आणली, तिसऱ्या दिवशी पुस्तक आणला, चौथ्या दिवशी दप्तरातनं पैसे पडले. मला असं नाही की दप्तरामध्ये पैसे, ते पैसे घेऊन आले. आई शाबासकी दिली. आणि पुढं काय झाला? पुढं झाला मोठा तो चोर. आणि एका खुनाच्या ना चोरीच्या केसीमध्ये तो अटकला. आणि अटकल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा करतात. आता तुम्हाला माहिती आहे फाशी शिक्षा म्हणजे काय? अखेरची इच्छा काय आहे ते विचारले जाते. अखेरची इच्छा काय आहे? ते म्हणजे आईला भेटत आहे. मग आईला भेटण्यासाठी आली. आईला भेटायला आल्यावर चांगली कडकडून भेट दिली आणि तिच्या कानावर एवढा चावा घेतला, आई बोंबालती तरी सुद्धा. मी का बोललो तुम्हाला लक्षात आला? मोबाईल, मोबाईल बघा, त्याचं उद्या डोळे गेले की काय होईल ते बघा. आताशी विचार करा, मोबाईल देऊ नका. पण ती पोरं पण अशी आहे, आमचे नातवंडांना मोबाईल दिले की बघ, मग काय नाही बरं, आईला विचारते, आपण मोबाईल दिला ना आपण मोकळी. तर या ठिकाणी शेवटी ती बोंबालती सोडत नाही. मग त्या पोरीचे होते का नाही, अरे काय झालं त्याचं, काय नाही बोला, हिने मला चोर केला. हिने जर पहिला माझ्यावर संस्कार केले नसते तर आज मी चोर घडलो. आई सांगितलं या गोष्टी असल्या तर मुली.
पहिला गुरु कोण आहे? आई. पहिली माऊली कोण असेल? गुरु माऊली आई. आता आई गुरु आहे, दुसरी माऊली, आणि मग तिला खाली तर काय होणार? करत नाही. म्हणजे आई गुरु माऊली आहे, पण आत्मज्ञान असेल असं नाही. आता शिक्षक सुद्धा गुरु आहे, तरी गुरुजींना आत्मज्ञान असेल असं नाही. ते ज्ञान का बरवे तरी मनी आधी आणावे, तरी संताशी भजावे. ते ज्ञानाचा पुरठा ठेवा दारुता स्वाधीन करून दे शेवटा ओलंबुनी तनुमुनी जीवे चरणाशी लागावे, अगरबत्ता करावे दाशी सकळ त्यांची दाशी. ते आत्मज्ञान देतील आणि मग तुमच्या मनामधला जो बोध आहे, संकल्प आहे, विकल्प आहे, तो येणार नाही. आणि म्हणूनच गुरु किती मोठे आहेत, किती गुरु मोठे आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. बघा, रामाला काही जरूर नसताना सुद्धा त्यांना गुरु करायला वसिष्ठ मुनी, विश्वामित्र गुरु केले का नाही? श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा सांदीपनींना गुरु केले. अहो बघा, त्या संतामध्ये आपला नामदेव लाडका भक्त कोणाचा? पांडुरंगाचा. आणि त्याला सुद्धा गुरु करावा लागला. कोणी पाठवला? पांडुरंगाने सांगितलं, तू गुरु केल्याशिवाय तुला काय नाही, तू कच्चा आहेस. ते संत मंडळी बोलताना संत सभेला म्हणजे तू कच्चा तर तू कच्चाच आहेस, मी कच्चा तेव्हा कसा, मी माझ्याबरोबर तू जेवतोस आणि मी कच्चा माझ्याबरोबर तू नाचतोस, माझ्याबरोबर कीर्तन करतोस. मग शेवटी त्याला सुद्धा गुरु करायला लागला आणि त्या विसोबा खेचराला त्याने गुरु केला. तोच विसोबा खेचराने माऊलीला त्रास दिला आणि तोच विसोबा खेचर संत झाला. माऊलीचा संघ झाल्याबरोबर तो कुठल्या पदाला पोहोचला? तर या ठिकाणी गुरुजी शिक्षक गुरु आहेत, पण त्यांना आत्मज्ञान असेल असं नाही. आई पण गुरुमाऊली आहे, पण तिला इतर ज्ञान आहे, पण तिला आत्मज्ञान असेल असं नाही. म्हणून गुरु आपण करायला पाहिजे. आणि गुरु म्हणून त्या ठिकाणी तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी, लोह परिसाची नसाई उपमा, सद्गुरूचा महिमा आघाताची. तुका म्हणे कैसे आंधळे जन गेले विसरून खऱ्या देव. बघा तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये काय जोड आहे बघा, विचार करा. सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय. आपण अगोदर आपल्या गैरसोय होती, सद्गुरू मेल्या म्हणून आपल्या सोय सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. आधी म्हणजे एकदाच आधी बोलले असेल तर चाललं असतं ना, ते नाही ना, आधी आधी याला जोर दिलाय. नंतर बोललं की पत्र पोचतात लगेच पत्राचे उत्तर पाठव. आणि शेवटी काय लिहायचं राहिलं नाही, पण पत्र पोचतात, पत्राचे उत्तर देते, नक्की उत्तर. याला बोलतात जोर, याला बोलतात जोर दिला म्हणून पत्राचं उत्तर लगेच. सद्गुरु वाचून सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. लोह परिसाची नसावे उपमा. सद्गुरूला लोह परिसाची उपमा देऊ नका. का तर परीस हा लोखंडाचा सोना करतो, पण स्वतः लोक परिसच राहतो नाही काय, पण तो परिसच राहतो. म्हणजे परिसाची उपमा देऊ नका. आपण सारखे करीत तात्काळ नाही काल वेळ येत. एकदा सद्गुरूचा संग घडला, एकदा संग घडला की ते सद्गुरू आपण आहे तर दुसऱ्याला पण सद्गुरू, दुसऱ्याला पण सद्गुरू करतात, अशी त्यांची ख्याती आहे. म्हणून सद्गुरूला क्षण, म्हणून प्रत्येकाने गुरु करा की गुरुची आज्ञा पाळा. म्हणून गुरु महत्वाचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक दृष्टांत देतो आणि बाकीचा पुढचा जो भाग आहे उत्तरा भाग, त्या उत्तरा भागाला आपण सुरुवात. कर्म करिता ते निष्काम मुखी राहू विठ्ठल नाम. बघा, कर्म करताना कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा फल हेतु गुरुवा. जर स्वकर्मणी म्हणजे कर्माची फलाची इच्छा केली नाही तर ती कर्मयुक्त होत नाही. याच्यामध्ये तुकाराम महाराज तुम्ही कबीर महाराज सांगत होते की बघा त्यांचा तो कमाल मुलगा आणि संत मंडळी आली आणि मग काहीच घरात नाही म्हणून ते चोरी करायला गेले आणि चोरी करायला गेल्यानंतर कमलचा राहिला आणि कमलचे पाय धरले त्या सावकाराने आणि मग याचा डोका म्हणजे डोका कापला. अशी कथा आहे भक्ती विजयमध्ये. पण त्याने तो पाप घडला काय? कर्म काय तर मला फळाची इच्छा नाही, मी संतांसाठी केला. आणि इकडं या ठिकाणी तुकाराम महाराज एक चोरी हा प्रसंग त्यांच्या अंगावर जवळपास ते येऊन गेलेला. ते ज्यावेळेला एक दिवस असा प्रसंग आला की त्यांची बायको जी आवली आहे ती भांडायला लागली. तुम्हाला माहिती आहे घरात काय लक्ष नाही, काय नाही, काय नाही, माणूस भांडतो नाही काय. आणि भांडायला लागल्यानंतर मग तुकाराम महाराज विचार केला की आपल्याला तोंडाला तोंड देणं बरोबर, तो माणूस भांडत असला तर आपण विचार केला थोडा कमी पण आहे. आणि मग तुकाराम महाराजांनी आपला विणा घेतला आणि विणा घेऊन इंद्रायणीच्या ठिकाणी गेले आणि विठ्ठल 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 ध्यान लावलं. आणि ध्यान लावल्यानंतर मग्न झाले, त्या विठ्ठलाच्या नामामध्ये मग्न झाले, एकरूप झाले.
आणि एवढ्यातच एक चार चोर चोरी करण्यासाठी आणि त्या ठिकाणी आलेले आहेत. अंधार होता आणि अंधारामध्ये रात्रीचे 12-1ची सुमार आहे. आणि मग त्या ठिकाणी त्यांना तुकाराम महाराज कोणतरी तिथं बसलेले आणि मग कोणतरी संत आहे, संत आहे म्हणून त्याही विचार केला, हात लावला पायाला, समाधी सुटली. आणि मग त्याही विचार केला, कोण तुम्ही? आम्ही देहूगावचा तुकाराम. तुम्ही कोण? आम्ही चोर आहोत. त्यांनी विचार केला, चोराही चांगला शोध शकून घडलेला आहे, आज आपली नक्की चोरी चांगली मिळेल. आणि मग त्यांनी विचार केला, तुम्ही कुठे चाललाय? आम्हाला या पुढच्या गावामध्ये एक दरोडा टाकायचा आहे, चोरी करायची आहे, तुमचा सहकार्य पाहिजे. तुकाराम महाराज ध्यानीमध्ये होतं, तर भगवंताच्या नामस्मरणामध्ये असं चल. आणि चोरी करायला त्यांच्याबरोबर गेली. कोणाकडं? त्या चोरांबरोबर. आणि तुकाराम महाराज त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि गेले असताना आणि मग एक मोठा घर बघितलेले. आपल्याला बघा बांधूनला मोठी मोठी घरं होती ना का ब्राह्मणांची, म्हणजे त्या घरचा अंतच लागत नव्हता, असा मोठा सावकाराचा घर. आणि पुढे जायला आपण पण त्यांना सहकार्य करून वरती जाऊया, चोरावर चोरी. आणि चोरी कशी ती त्यांना बघायची, चोरी कशी करता येईल. आणि त्यांनी मनामध्ये आलं, म्हणजे शिरले वरी चोरावर चालू पाय टाकून पाय टाकून ते पण तुकाराम महाराजच्या बंगल्यामध्ये गेले. चोर एकीकडं, तुकाराम महाराज एकीकडं. आणि मग त्या सावकाराचा जो बंगला होता तो विठ्ठलाचा परमभक्त होता, विठ्ठलाचा परमभक्त. आणि त्याने एका दालनामध्ये पंढरपूर म्हणजे प्रत्येक दालन शोधत गेले, तर एका दालनामध्ये परब्रह्म विठ्ठल आणि रुक्मामातीचा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. संध्याकाळची आरती झाली आहे, सकाळी काकडाच्या साठी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि तुकाराम महाराज त्या ठिकाणी बघितल्याबरोबर स्वतः पांडुरंगाला देव भान आणि पांडुरंगाला हलवण्यासाठी मग त्या त्या ठिकाणी भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती, पंचप्राण जीवे, पंचप्राण जीवे भावे ओवाळो आरती, ओवाळो आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा.
आणि त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी काकडाला सुरुवात केली आणि तो घंटा हातामध्ये घेतला आणि बडवा लागला, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. अहो जोरान जयघोष झालेला आहे. आणि मग ती सगळी मंडळी सावकार जागा झाला आणि सावकार जागा झाल्यानंतर धावत त्या दारामध्ये आला. अरे कोण आहे, भजन कोण करते एवढे लवकर काकड्याला? आणि मग ते बघितलं तर एक कोणतरी महान संत आहे. आणि त्या ठिकाणी तो विठ्ठलाचा परम भक्त असल्यामुळं तो धावत घेऊन त्या पांडुरंगाच्या आपल्या तुकाराम महाराजांच्या घरी लागलेला आहे. आणि महाराज आपण कोण? ते सांगितलं, मी देहू गावचा तुकाराम. मी इथे कशाला आला? चोरी करायला. पूजा पण चोरून केली का नाही? सावकाराने काय मनात धरला नाही. आणि मग सांगितलं यांना फळार आणा, आणि दूध आणि फळार घेऊन आले. आणि मग तुकाराम महाराज सांगितलं, मी एकटा नाही, माझा आणखी साथीदार आहे. कोण साथीदार? पण ते चोर होते जिकडे तुम्ही तिथे तिथं जाऊन फसले. या घरात आहेत ते साथीदार, आणि त्यांना ती शोधून आणले. संत संगतीचा परिणाम, संत संगतीचा परिणाम झाल्याबरोबर त्यांची बुद्धी पालट झाली. आणि त्या चोरांना धरून आणल्यानंतर त्याने ते खरी वृत्तांत सांगितला की आम्ही चोर होतो आणि चोरी करण्यासाठी या ठिकाणी आलो, पण या संतांचा संघ झाल्यामुळं मग आमची काय पडली, आजपासून आम्ही चोरी करणार, आजपासून रोज म्हणजे अपार कष्ट करू आणि उपजीविका चालू, पण आम्ही कोणती चोरी करणार नाही. आम्ही आज याचा संत म्हणजे याचे दास झालो तुकाराम महाराजांची. मला सांगण्याचा तात्पर्य हाच होता की संत संगतीचा परिणाम, आणि म्हणून आपल्या स्नेहाची वा विश्वास म्हणून मुक्ताई
संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास. संतांची पायी हा माझा विश्वास, संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा.
ध्यान आणि गुरु करणार, कारण शिवलीला मध्ये सांगितलेलं आहे की एका अडक्याशी तीन मिळतील, गुरु किती मिळतील? क्षणाक्षणाला गुरु आहे, पण तुम्हाला लुबाडणार जर गुरु असेल तर ते गुरु कसले?
नाही आहे. आपण त्यांच्याच पाठीमागे लागतो. पैसा घेणारे जर गुरु असेल तर ते गुरु नाही. गुरुला काय गुरु कोणाकडे मागत नाही. आणि शिष्यांनी पण तसाच राहिला पाहिजे, नाही तर मग घोडी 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 तो दृष्टांत सांगतो त्याप्रमाणे होईल. म्हणून पाणी पिना छानके आणि गुरु करना जानके. आणि गुरु करताना नाही तर मग अमक्या तमक्याने गुरु केला, एखाद्या त्या वकिलांनी ना आम्हाला गुरु केला. अरे तो वकिलाचं ज्ञान त्या वकिलापुरताच, त्याला आत्मज्ञान असणं नसणं आहे. तर आपण हा विचार करा की आम्ही गुरु कसा करावा आणि काय करावं. आता एक थोडासा विठ्ठल विठ्ठल भजन करा आणि आपल्याला तो गणपतीचा भजन करा. गणपती चार आहे बरोबर. वेद अभ्यास म्हणजे आपण म्हणतो कडे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे अगदी पारंगत होता. आणि पारंगत असताना आणि त्याला साजे असे सुंदर सौंदर्यवान पतिव्रता शारदा त्याची पत्नी. कारण तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की संसारामध्ये बायकोची भूमिका मोठी आहे. आपली जर स्त्री चांगली असेल तर संसार सुखाचा होतो. संतुष्ट स्त्री ही घराची समाधानी स्त्री. समाधानी जर स्त्री असेल तर संसार चांगला झाल्याशिवाय राहणार नाही तर कर्कशा संगे नरक प्राप्ती. कर्कशा जर बायको मिळली तर संसार सुखाचा होत. दृष्टांत नाही मी सांगत, पण कर्कशा बायको असल्यानं काय फजिती होतो हे प्रत्येकाला अनुभव आहे. म्हणून आपलं तो भाग्य की आपल्याला जर बायको चांगली मिळाली असली तर संसार सुखाचा नक्की होतो. या रुद्रकेतू नामक ब्राह्मणाला आणि त्या ठिकाणी शारदा नावाची सौंदर्य आणि सहचारिणी म्हणजे त्यांच्या प्रत्येक पावलावर पाऊल ठेवणारी अशी पत्नी मिळाली होती. आणि संसार सुखाचा चाललेला आहे. आणि संसार सुखाचा चालला असताना एक दिवस एक आनंदाची घटना घडलेली आहे आणि शारदेला आपण गर्भवती आहोत ही जाणीव झालेली आहे. आणि जाणीव झाल्यानंतर तिने रुद्रकेतू नामा ब्राह्मणाला सांगितलेलं आहे की मला दिवस गेलेले आहेत. आता दिवस गेल्यानंतर काय आपण करतो, डोहाळे करतो नाही काय, योग्य प्रकारे डोहाळे. आता डोहाळीचं बघा तुकाराम महाराजांचा अभंग आहे, गर्भाची आवडी मातेचा डोहळा.
गर्भाची आवडी मातेचा डोहाळा, गर्भाचे आवडी मातेचा डोहाळा. तेथे राजवाडा तेथे पिंपे, आनंदाचे दोन्ही आनंद, आनंदाचे दोन्ही आनंद.
गर्भाची आवडी मातेचा डोहाळा. तुकाराम महाराजांचा अनुभव आहे की गर्भाची जी आवड आहे ते मातेच्या मुखामधनं येते. लोक होते त्यांची कत्तल केली, देव स्त्रिया लुटून लिया, देवांच्या बायका लुटल्या, सगळ्याचा अत्याचार चाललेला आहे आणि अत्याचार चाललेला आहे, पृथ्वी रडायला लागली आहे, सगळे साधू संती मनुष्य सगळा गोंधळ झालेला आहे. आणि मग आता बोलावं कोणाला? आणि मग ओंकार रूप गणेश, ओंकार प्रधान रूप गणेश. आणि हा नाही तिथे फक्त. आणि मग त्या ठिकाणी आणि गणपतीचं मंत्र सगळी पृथ्वी माता सगळे ब्राह्मणांना घेऊन आलेले आहे. आणि घेऊन आल्यानंतर सगळी स्तुती करत आहेत, देवाचं मंत्र जपत आहेत. आणि मग जपत असताना आणि गजानन त्या ठिकाणी प्रगट झालेले आहे. ऐकत थांबा, प्रगट झालेले आहे. आणि मग त्यांनी इच्छा वर्तवली, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थाना धर्मस्य तदात्मनं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. तुम्ही काय चिंता करू नका, मी आदिती माता आणि कश्यप मुनी यांच्या पोटी जन्माला येणार आहे आणि त्या दुष्टांचा मी संहार करणार आहे. त्या ठिकाणी गणपतीने प्रगट झालेल्या आहे, सगळ्यांना आनंदी आनंद झालेला आहे.
परित्राणाय साधूनां, परित्राणाय साधूनां, परित्राणाय साधूनां, विनाशाय च दुष्कृतां संस्थापनार्थाय, धर्म संस्थापनार्थाय.
फुलं वाटायला गेली तरी हरकत नाही. या ठिकाणी गोंधळ करू नका. आणि मग त्या ठिकाणी आणि गणपती गजानन प्रकट झालेला आहे.
आणि इकडं अदिती माता, आणि अदिती माता त्या ठिकाणी कश्यप मुनींना बोलवते की प्राणनाथा, माझा जो काय नाव मोठा झाला होता, देवांची आई, इंद्रजित देवांची आई मी, आणि देवांची आई असताना चतुर्थी पूर्ण मध्यान्ही एका चंद्रकिरण जगदभूषण प्रगटला. मी या सद्भावनाची ओवी ओवी या रूपे मोकळी आरपी अर्धी इंद्री विश्वरूपाच्या.
भगवान की जय. गोपाल कृष्ण महाराज,
अनंता मधुसूदना जगद्व्यापक जनार्दना सकल देवाधिदेवा मानंदा महानुभावा. आणि सेवा दिल्याबद्दल त्या सगळ्या कुटुंबियांचे आणि सगळ्या ग्रामस्थ मंडळीने श्रवण केलेलं आहे आणि त्यांचे सुद्धा सगळ्यांना मी धन्यवाद देतो.